नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नगरपरिषद व नगरपंचायतच्या निवडणुकीची रणधुमाळी झाली सुरू. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता बातमी बघूया सविस्तरपणे. जिल्ह्यातील 15 नगरपरिषद आणि 12 नगरपंचायतच्या निवडणुकांची रणधुमाळी झाली सुरू. शुक्रवारी नगराध्यक्षपदाचे आणि अनेक उमेदवारांनी नगरपरिषदच्या व नगरपंचायतच्या उमेदवारांनी नगराध्यक्ष आणि नगरसेवकासाठी भरलेले अर्ज मागे घेतल्याने बऱ्याच नगरपरिषदच्या आणि नगरपंचायतच्या समीकरणामध्ये बदल झाल्याचे दिसून येत आहे. वानाडोंगरी नगरपरिषद निवडणुकीत भाजपला पहिला विजय मिळवलेला आहे. प्रभाग क्रमांक 12 ब सर्वसाधारण जागेवरील नितीन आबा काळे यांनी अविरोध निवड झालेली आहे. त्यानंतर आता वानाडोंगरीमध्ये नगराध्यक्षपदासाठी 9 उमेदवार तर नगरसेवक पदासाठी 126 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. तर डिगडोह नगरपरिषदमध्ये नगराध्यक्षपदासाठी 7 उमेदवार तर नगरसेवक पदासाठी 88 उमेदवार निवडणूक लढत आहेत. वाडी नगरपरिषदमध्ये या निवडणुकीत उमेदवारीवरून काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य झाल्याने अनेक पक्षातील राजीनामे दिले तर शिवसेना उबाठामध्ये सुद्धा उमेदवारी नाकारल्या गेली. वाडी नगरपरिषदमध्ये तिरंगी लढत होत असून भाजप, काँग्रेस व बसपा या दरम्यान होणार आहे. तर वंचित बहुजन आघाडी किती उमेदवार काढतात यावर सुद्धा. वाडी नगर परिषदमध्ये आता नगराध्यक्षपदासाठी 7 उमेदवार तर नगरसेवक पदासाठी 139 उमेदवार मैदानामध्ये आहेत. त्यासोबतच उमरेड नगर परिषदमध्ये नगर निवडणुकीमध्ये शुक्रवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत संपली. नगराध्यक्ष पदासाठी आता 4 उमेदवार रिंगणात असून नगरसेवक पदासाठी 164 उमेदवार निवडणूक लढून आपले भाग्य आजमावत आहेत.
वाडीप्रमाणे बुटीबोरी नगरपरिषदमध्ये सुद्धा काँग्रेस नेते मुजीब पठाण आणि सुनील केदार यांच्यात दुफळी निर्माण झाल्याने मुजीब पठाण यांनी सुनील केदार यांच्या विरोधात मोर्चा काढून आव्हान दिलेले आहे आणि यामुळे आता नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसचा बुटीबोरीमध्ये आता नगराध्यक्षपदासाठी 10 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. रामटेक नगर परिषदमध्ये 20 प्रभागासाठी निवडणूक होत आहे. नगरसेवकाच्या 20 जागासाठी 81 उमेदवारांनी अर्ज केलेले होते. यात छाननीमध्ये 8 उमेदवार वैध ठरले असून अखेरच्या दिवशी माघार घेतलेल्या नगरसेवक पदासाठी एकूण 71 तर नगराध्यक्षासाठी 5 उमेदवार रिंगणात आहे. त्याचप्रमाणे निलडोह नगरपंचायतमध्ये नगराध्यक्षपदासाठी 4 तर नगरसेवक पदासाठी 67 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.